मी बाप्पा, हो, आपला गणपती बाप्पाच बोलतो आहे. दरवर्षी आपण माझा उत्सव मोठ्या उत्साहात भक्तिभावाने साजरा करता. माझ्या आगमनाची जोरदार तयारी करता. प्रत्येक घरात वेगवेगळी सजावट केली जाते. वेगवेगळ्या गोड पदार्थांची तयारी करतात. सर्वजण खूप आनंदी असतात. आपल्याप्रमाणे मीही आपल्या घरी येण्यासाठी खुश असतो. आपण माझ्यासाठी भक्तीने केलेले गोड गोड पदार्थांचा नैवेद्य खाण्यासाठी मी खूप आतुर असतो. जसे घरोघरी माझे आगमन होते, तसेच प्रत्येक गल्लोगल्लीत तरुण मंडळे मंडप उभा करून माझ्या आगमनाची जोरदार तयारी करतात. माझी प्रतिष्ठापना करतात. आपल्या कलेचा उपयोग करून सुंदर देखावे उभा करतात. काही जण सामाजिक कार्य करतात. माझ्या भक्तीचा आनंद घेत असतात, जे मलाही चांगले वाटते. परंतु सध्याची परिस्थिती पाहता आपल्या मनात माझ्याबद्दलची भक्ती संपत चालली आहे असे वाटत आहे. कारण आजकाल आपण माझ्या भक्तीत मिळणाऱ्या आनंदापेक्षा माझ्या उत्सवाच्या नावाखाली मला कधीही न आवडणाऱ्या चुकीच्या गोष्टी करण्यात आनंद घेत आहात. याची सुरुवात माझे आगमन होण्याआधीच माझा उत्सव साजरा करण्यासाठी सार्वजनिक मंडळे वर्गणी गोळा करण्यापासून चालू होते. माझा उत्सव साजरा करण्यासाठी तशी जास्त पैशांची गरज नसते, तर खऱ्या भक्तीची गरज असते, हे आपण विसरूनच गेला आहात. वर्गणी गोळा करताना आपण ज्याच्याकडे वर्गणी मागतो तोही एक गणेश भक्त आहे. त्याचीही माझ्यावर भक्ती आहे, म्हणून तो आपल्या परिस्थितीप्रमाणे माझ्या उत्सवाकरता जमेल तितकी रक्कम देत असतो. पण आपणास ती मान्य नसते, म्हणून आपण बळजबरीने त्याच्याकडून अवास्तव रक्कम गोळा करता, जे मला कधीच आवडणार नाही. पण तुम्हाला माझ्या आवडीपेक्षा आपल्या मनाला मिळणारा आसुरी आनंद महत्त्वाचा असतो. माझ्यासाठी मोठे मोठे मंडप उभारले जातात. पूर्वी मंडळांचे प्रमाण कमी होते. आज गल्लोगल्ली एक तर काही ठिकाणी दोन दोन मंडळे माझ्यासाठी नाही तर फक्त ईर्षेखातर पूर्ण रस्ता अडवून मंडप उभारले जातात व आपल्याच लोकांची ये जा करण्याची गैरसोय करतात. एखाद्या आजारी व्यक्तीला दवाखान्यात वेळेत पोहोचण्यासाठी घेऊन जाणाऱ्या ॲम्ब्युलन्सलाही वाटा शोधत फिरावे लागते, जे मला कधीच आवडत नाही. परंतु तुम्हा भक्तांच्या मतानुसार जितका मोठा मंडप, जितकी मोठी मूर्ती, तितकी मोठी भक्ती असे दाखवले जाते. परंतु माझ्या भक्तीसाठी मोठा मंडप किंवा मोठी मूर्ती नाही, तर मोठे हृदय असावे लागते. आपण एवढ्यावरच थांबत नाही, तर माझ्या आगमना दिवशी आणि माझ्या मूर्ती विसर्जन दिवशी मिरवणूक काढण्याच्या नावावर सर्वांच्या आरोग्याला घातक असे मोठ्या आवाजाचे डॉल्बी लावले जातात. अश्लील गाणी लावून नाच केले जातात. डोळ्याला घातक असणाऱ्या लेसर लाईटचा वापर केला जातो, ज्याची माझ्या भक्तीसाठी मुळीच गरज नसते. उलट या मोठ्या मोठ्या कर्कश आवाजांचा, लाईटचा मला अधिकच त्रास होत असतो. परंतु माझ्या मनाचा विचार न करता फक्त स्वतःच्या आनंदासाठी माझ्या इतर भक्तांना त्रास दिला जातो. इतकेच काय, जे लोक हे सर्व करतात त्यांच्या घरच्या व्यक्तींमध्येही याबद्दल नाराजी असते. परंतु कोणाचाही विचार न करता फक्त आणि फक्त आपल्या आसुरी आनंदासाठी चुकीच्या गोष्टी करत असतात. लोकमान्य टिळकांनी माझा सार्वजनिक उत्सव चालू केला, त्याचा उद्देश लोकांनी एकत्र यावे, त्यांच्यात एकी निर्माण व्हावी व त्यांच्याकडून देशहिताचे सामाजिक कार्य घडावे असा होता. परंतु आज परिस्थिती उलटी होत आहे. जनतेच्या हिताचा विचार करून सामाजिक कार्य करण्यापेक्षा सामान्य जनतेला त्रास देऊन स्वतःच्या आनंदासाठी माझा उत्सव साजरा केला जात आहे. आपल्याला वाटत असेल माझ्या मूर्तीची प्रतिष्ठापना करून, आरती करून आपण भक्तीचा जो दिखावा करत आहात त्यामुळे मी खुश होत असेल, तर हा आपला गैरसमज आहे. आपण जर मला न पटणाऱ्या गोष्टी करून जनतेला त्रास होत असेल तर मी कधीच आपल्यावर खुश असणार नाही. आपण कितीही मंत्रपठण करून, पूजा अर्चा करून माझी प्रतिष्ठापना केली तरी मी तिथे असणार नाही. ती फक्त आणि फक्त माझी मूर्ती असणार आहे. जर आपण खरंच माझे भक्त असाल, माझ्या भक्तीचा आनंद घ्यायचा असेल, माझी कृपादृष्टी सतत आपल्यावर राहावी अशी मनापासून इच्छा असेल तर या चुकीच्या गोष्टींचा त्याग करा व योग्य रीतीने माझ्या उत्सवाचा इतरांना त्रास होणार नाही, कोणालाही न दुखवता माझा उत्सव भक्तिभावाने साजरा करा. अन्यथा आपण प्रतिष्ठापना केलेली मूर्ती फक्त मूर्तीच असेल, तिथे कधीच माझे वास्तव्य असणार नाही. शुभम भवतु.